शौर्य रणरागिणी न्यूजसाठी संपादक श्री योगेश गांगुर्डे. माध्यमिक विद्यालय उंटवाडी शाळेचे इ.10 वी शालांत परीक्षेत देदीप्यमान यश. माध्यमिक विद्यालय उंटवाडी शाळेने फेब्रुवारी 2025 मध्ये झालेल्या इयत्ता 10वीच्या शालांत परीक्षेत उत्कृष्ट यश संपादन केले आहे. शाळेचा निकाल तब्बल 98.6% लागला असून या नेत्रदीपक कामगिरीबद्दल सर्वत्र शाळेचे अभिनंदन होत आहे. या यशाबद्दल शालेय पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक शिक्षक संघ आणि माता पालक संघ यांच्या वतीने सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे मनःपूर्वक अभिनंदन करण्यात आले आहे. या परीक्षेस एकूण 414 विद्यार्थी बसले होते, ज्यापैकी खालीलप्रमाणे विद्यार्थी विविध श्रेणींमध्ये उत्तीर्ण झाले आहेत. विशेष श्रेणी 162 विद्यार्थी, प्रथम श्रेणी 146 विद्यार्थी, द्वितीय श्रेणी 81 विद्यार्थी, पास श्रेणी 17 विद्यार्थी. तसेच गुणानुक्रमे प्रथम पाच विद्यार्थी: भूमिका दीपक पाटील 97.80%, ईश्वरी दिनकर साळुंखे 96.80%, सागर भागवत मोहतमल 96.6%, श्रावणी दीपक पाटील 96 %, ज्ञानेश्वरी सुनील पाटील 95%. मागासवर्गीय विद्यार्थ्यांमधून प्रथम सागर भागवत मोहतमल 96.6%. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष दिलीप फडके, संस्थेचे उपाध्यक्ष तथा शालेय समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर मोंढे, जयदीप वैशंपायन, संस्थेचे कार्यवाह राजेंद्र निकम, मुख्याध्यापक राजेंद्र कापसे, उपमुख्याध्यापक रवींद्र हात्ते, पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, पर्यवेक्षिका मनीषा देशपांडे, शिक्षक प्रतिनिधी बाळासाहेब आहेर आणि पालक शिक्षक संघाच्या सदस्यांनी अभिनंदन केले आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी संपादक श्री योगेश गांगुर्डे.